पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सन दोन हजार बावीस पासून शिक्षक भरती सुरू असून अद्यापर्यंत ती पूर्ण झालेली नाही, तरी सर्व उमेदवारांनी धीर संयम बाळगला म्हणून सर्व मित्रांचे मी सर्वात प्रथम आभार व्यक्त करतो. परंतु माननीय आयुक्त साहेबांनी आता सदर भरती कुठल्याही परिस्थितीत सर्व अडथळे पार करून पूर्णत्वास नेण्याचे ठरवलेले आहे. तरी मित्रांनो, सदर शिक्षक भरतीचे संभाव्य वेळापत्रक नेमके कसे राहील, जाहिराती, प्राधान्यक्रम, निवड यादी, नियुक्त्या साधारणतः कधीपर्यंत लागू शकतात हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया. तसेच काल पवित्र पोर्टलवर दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जी सूचना आलेली आहे त्या सूचनेचे सुद्धा आपण या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. तर चला बघूया मित्रांनो, शिक्षक भरतीचा कालबद्ध कार्यक्रम अंदाजित हा सदर अंदाज हा माझा वैयक्तिक आहे मित्रांनो. बघा कसा असू शकतो तो. जाहिराती पोर्टलवर दिसण्याची तारीख राहील सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून, फार तर एक दोन दिवस मागे पुढे, परंतु पवित्र पोर्टलवर जाहिराती आपल्याला पाच फेब्रुवारी नंतर दिसून येतील. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे पसंतीक्रम देण्यासाठी काय टाइम दिला जाईल मित्रांनो. सुविधा पसंतीक्रमसाठी सुविधा दिली जाईल पाच फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी, म्हणजे जाहिराती येतील त्याच्यासोबत आपल्याला पसंतीक्रमची सुविधा दिली जाऊ शकते. ती पाच ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान असू शकते किंवा एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकते. मग पसंतीक्रम दिल्यानंतर निवड यादी लागण्याची साधारणतः अंदाजे तारीख राहील मित्रांनो बावीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारीच्या दरम्यान निवड याद्या लागू शकतात. निवड याद्या लागल्यानंतर त्या त्या जिल्हा परिषदमध्ये कागदपत्र पडताळणीचे तारखा राहतील मित्रांनो सत्तावीस फेब्रुवारी ते चार मार्चपर्यंत त्या आपल्याला कागदपत्र पडताळणीसाठी वेळ दिला जाऊ शकतो. त्याच्यानंतर समुपदेशन म्हणजे कोणत्या जिल कोणती शाळा मिळाली त्याच्या शाळा मिळण्यासाठी समुपदेशन राहील साधारणतः सहा ते दहा मार्च दरम्यान आपल्याला समुपदेशन राहू शकतं मित्रांनो. आणि साधारणतः आपल्याला नियुक्त्या मिळू शकतात दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. या झाल्या जिल्हा परिषदच्या तसंच खाजगी संस्थांच्या सुद्धा सोबत याद्या लागण्याची शक्यता आहे किंवा दुसरा टप्पा खाजगी संस्थांच्या म्हणजे विथ इंटरव्ह्यूच्या राहू शकतात या विदाऊट इंटरव्ह्यूच्या या ठिकाणी वेळापत्रक दिलं आहे मित्रांनो. हे सदर वेळापत्रक हे कुठेही प्रसिद्ध झालेलं नसून मी स्वतः ते माझ्या मनाने तयार केलेलं असून तरीसुद्धा मी शंभर टक्के खात्री देऊ शकत नाही, याच्यात थोडाफार तारखा मागे पुढे होऊ शकतात. परंतु मित्रांनो आता अंतिम वेळ आलेली आहे आणि आता आपल्याला लवकरच नियुक्त्या मिळू शकतात. धन्यवाद मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे पवित्र पोर्टलवर काल जी सूचना आली दोन तारखेला त्या सूचनेमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, पवित्र पोर्टलवर ज्या व्यवस्थापनाच्या जाहिराती प्रलंबित होत्या त्या जाहिराती या आठवड्यात पूर्ण होतील. तसेच बऱ्याच ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी जागाच उपलब्ध नाही असा ओरड होत आहे.
परंतु सदर दिलेल्या जाहिराती सर्व पडताळणी करून घेतल्या जात आहे. याआधीच पेसा भरती त्या त्या जिल्हा परिषदमध्ये दिलेली आहे, परंतु पेसा भरती न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे सध्या ते स्थगित आहे. तरीसुद्धा उर्वरित जे साठ टक्के जागा आहेत एस टीसाठी त्या प्रत्येक जाहिरातीमध्ये पडताळणीसाठी वेळ दिला जात आहे मित्रांनो. तसेच काही उमेदवारांमध्ये काही प्रसारमाध्यमे संभ्रम निर्माण करत आहे, परंतु कोणावरही विश्वास न ठेवता या ठिकाणी सांगितलं आहे, केवळ या न्यूज बुलेटिनद्वारे देणाऱ्या त्यांनी माहिती अधिकृत समजावी. कोणत्याही कर्मचाऱ्यास वैयक्तिक फोन अथवा मेसेज करू नये. जर शंका असेल तर त्या ठिकाणी आपला ईमेल दिलेला आहे मित्रांनो, तो ईमेलवरच त्या ठिकाणी तुमची शंका त्या ठिकाणी मांडायची आहे. ही कालची पवित्र पोर्टलवरील सूचना आहे मित्रांनो. सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.